मुसळधार पावसात तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद, खोपोलीकरांचा ऑपरेशन सिंदूरला सलाम. भारतीय सैन्याच्या शौर्याने जगभरात गाजलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या सैन्याने शत्रूच्या घरात घुसून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. खोपोली शहरात मुसळधार पावसात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या रॅलीत वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करून भारतीय लष्कराच्या शौर्याला सलाम करण्यात आला. हातात तिरंगा ध्वज, मनात राष्ट्राभिमान आणि भारत माता की जय, वंदे मातरम जय घोष करत सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान अशी घोषणाबाजी करत उत्स्फूर्तपणे दाद देत भर पावसात खोपोलीकरांनी ऑपरेशन सिंदूरला सलाम केला.
ते हिरो तुम्ही लोक सर्व आहात हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतंय.
भारत माता की.
सैन्य सीमेवर लढत आहे, पण सैन्याला रसद पुरवणारी वेगळी संस्था, सैन्यांना दारुगोळा पुरवणारे, सैन्यांना अन्न आणि सैन्यांना पेट्रोल वगैरे पुरवणारी जी वेगळी एक टीम आहे, ती सुद्धा टीम कार्यरत असेल. त्यांचाही मोठा वाटा या विजयामध्ये आहे. त्यानंतर ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते, देशामध्ये आपोआप आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण होते, त्यावेळेस स्थानिक पोलीस, स्थानिक विशेष विशेष वेगवेगळ्या सामाजिक संस्था यांचंही योगदान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. आणि हा विजय केवळ सेनेचा नसून आपल्या सर्व भारतीयांचा विजय आहे, हे आपण आवर्जून लक्षात असून द्यावा. हा तुमचा विजय आहे, हा आमचा विजय आहे, हा सर्वांचा विजय आहे.
उत्तर देण्यासाठी भारत सरकारने एक धाडसीचा निर्णय घेतला आणि ऑपरेशन सिंदूर हे राबवण्यात आलं. ज्या महिला भगिनींच्या कपड्यावरचं कुंकू पुसलं गेलं होतं, त्या भ्याड हल्ल्याचं नेतृत्व देखील आपल्या भारतीय लष्करातल्या दोन महिला जवानांनी केलं होतं. पाकिस्तानमधले दहशतवादी अड्डे पूर्णपणे उद्ध्वस्त करून 100पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा या ऑपरेशन सिंदूरमध्ये झाला. संपूर्ण जगामध्ये भारताच्या लष्करी ताकदीचा अनुभव पूर्ण जगाने घेतला त्या दिवशी.
तिरंगा यात्रा रॅलीत माजी सैनिक प्रकाश महाडिक, रमाकांत मोदी, उत्तम शिंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, भाजपचे खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव, युवा अध्यक्ष नागेश पाटील, खालापूर तालुका महिला अध्यक्षा सुजाता दळवी, यशोदा मोरे, विकास रसाळ, विशाल लोते, ज्ञानेश्वर पारंगे, शेखर जांभळे, राजेंद्र फक्के, रामभाऊ पवार, महिला मोर्चा अध्यक्ष अश्विनी अत्रे, विकास नाईक, दिलीप पवार, हेमंत नांदे, संजय म्हात्रे, अजय इंगुळकर, ऋषी म्हात्रे, महेश खेडेकर, अपर्णा साठे, सुप्रिया नांदे, सुमिता महर्षी, भारती शहा, रुपेश मिस्त्री, भावेश लोखंडे, सचिन कुडपाने, रवींद्र जैन यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sandeep Ohal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.